शेतकरी बंधू नमस्कार. आज आपण ग्रीन मलेशियन नारळ म्हणजे ज्याला आपण संकरित नारळ, बुटके नारळ जे बोलतो, तर हे नारळ जी जात आहे ही संकरित जात आहे. नारळ साईज मोठी येते. त्याचबरोबर आपल्याला लावल्यापासून तीन वर्षानंतर याचं उत्पादन चालू होतं. तर ही जी नर्सरी आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आता जे आपण परवाच्या व्हिडिओमध्ये बघितलं पन्नास हजार नारळ जे आपण रिबॅगिंग करावले, तर ही सुरुवात अशा प्रकारे केलेली आहे. बघू शकतो आपण. ह्या नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे जे लागवड अंतर वीस बाय वीस, एका एकरामध्ये एकशे वीस रोपं लावता येतात आणि साईज मोठी असते. ग्रीन मलेशियन बघू शकतो आपण, बुटकी जात असते. त्याचबरोबर आता पिशवीत नारळ बसणं अवघड झालेलं आहे, अशी साईज असते ही. तर हे पॉलिनेशन केलेले रोपं असतात. पॉलिनेशन म्हणजे परागीभवन केलेले रोपं असतात. त्यामुळे ह्याच्यामध्ये कॅरेक्टर हे जे नारळाचं संकरित हा शब्द जो बोलला जातो ते राहतं. कारण माझी नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आता हे रिबॅगिंग करून पुढील वर्षासाठी आपल्याला नियोजन केलं जातं. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. आता लागवड अंतर जर करताना शेतकरी बंधूंनी दहा बाय दहा, बारा बाय बारा, पंधरा बाय पंधरा ह्या अंतराला लागवड करू नये, कारण ह्या झाडांचं आयुष्यमान पन्नास वर्षे असतं आणि कमी अंतरावरती लागवड केली तर त्याला फळधारणा होत नाही. नारळाला जास्तीत जास्त माव्याचा त्रास असतो, सोंड्या भुंगा, गेंड्या भुंगा म्हणतो आपण, त्याचा त्रास असतो. तर लागवड अंतर आपण हे कमीत कमी वीस बाय वीसवरती केलं पाहिजे आणि झिगझॅग पद्धतीने केलं पाहिजे. बरेच नर्सरीवाले रोपं खपवण्यासाठी कमी अंतरावरती लागवडी देत आहेत. तर शेतकरी बंधूंनी कमी अंतरावरती लागवड न करता कमीत कमी वीस बाय वीसवरती करायची आणि त्यामध्ये प्लस तुम्ही सुपारीचं आंतरपीक घेऊ शकता. सुपारी जर आपण कमी अंतरावरती लागवड केली, कमी उंचीमध्ये वाढणारी जर सुपारी लावली आपण, तर त्यामध्ये आपल्याला मोहित, विठ्ठल, मंगला, इंटरमंगला अशा संकरित जाती मिळतात. ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीशीर रोपं आहेत. तर शेतकरी बंधूंना आता ही जी व्हिडिओ बघत आहोत हा ग्रीन मलेशियन नारळ आहे आणि स्वतःचा मदर प्लांट असल्यामुळे पॉलिनेशन करून आपण ही रोपं आता जी रिबॅगिंग करत आहोत तर हिची शंभर टक्के खात्री गॅरंटी राहते. माझी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बागा फळे लागलेल्या बागा आहेत. बरेच शेतकरी बंधूंना मी ज्यांनी मोठ्या प्रमाणात लागवड करायची आहे त्यांना मी माझ्या शेतकऱ्यांचे नंबर, पत्ता देत असतो. ज्यांना खरोखर मोठ्या प्रमाणात लागवड करायची आहे त्यांनी बागा बघून शेतकऱ्याशी संवाद साधू साधून लागवड करू शकतात. कारण माझी नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आणि ब्रँड आहे. पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, वन टाईम हा संकरित नारळ पन्नास हजारची मी रिबॅगिंग चाललेलं आहे. तर शेतकरी बंधू, हे पुढील वर्षासाठी नियोजन आहे.
आज नर्सरीमध्ये जे काम चालतं ते पूर्ण पारदर्शक आणि रोपाची गॅरंटी खात्री जी म्हणतो, तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे इथं सिस्टमॅटिक काम चालतं. आणि जी रोपं आहेत, आता माझ्याकडे शेतकरी बंधू जो नारळ आहे हा वाढवल्यानंतर दीड वर्षामध्ये ज्यावेळी जातो त्यावेळी तिची साडेतीनशे रुपये किंमत असते. त्यानंतर तो नारळ पावसाळ्यामधून विक्री होऊन शिल्लक राहिल्यानंतर साठ किलोच्या बॅगला मी रिबॅगिंग करत असतो. तो नारळ लावल्यापासून साधारण आपल्याला दोन वर्षामध्ये उत्पादन चालू होतं. तिची किंमत आठशे पन्नास रुपये असते. साठ किलोची बॅग असते. आता ह्या नारळाची साडेतीनशे, रिबॅगिंग केल्यानंतर एक वर्ष वाढवल्यानंतर तिची किंमत साडेआठशे आणि त्यामधील नारळ जरी शिल्लक राहिला तर तो नारळ मी दीडशे किलोच्या बॅगला रिबॅगिंग करतो. तिची किंमत दोन हजार रुपये राहते. तर शेतकरी बंधूंना एवढं सांगायचं आहे की स्वतः मा माझ्या नर्सरीमध्ये रिबॅगिंग होत असल्यामुळे शेतकऱ्याची शेतकऱ्यांना जी क्वा चांगल्या क्वालिटीची रोपं मिळतात किंवा मी जसं कमिटमेंट केलं तसं फळधारणा होत असतात. याचं मुख्य कारण म्हणजे शेतकरी बंधूंना स्वतः वाढवलेले रोपं असल्यामुळे तिची गॅरंटी मिळतात. इतर नर्सरीवाले आंध्रातून रोपं विकतात. तर शेतकरी बंधूंना एवढंच सांगायचं आहे, खात्रीशी रोपं, सल्ला मार्गदर्शनासाठी आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खात्रीशी रोपं नारळामध्ये संकरित जाती आहेत कुठल्या? ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन, लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, T D, D T. आणि बाणवली ही उंच जाणारी जात आहे, त्याला सहा सात वर्षांतर फळधारणा चालू होते. आणि जी आपली लहान बुटक्या जाती आहेत ह्यामध्ये आपल्याला तीन वर्षानंतर फळधारणा चालू होते. प्रत्येक स्टेजमध्ये आपल्याला रोपं मिळतात. मग त्यामध्ये सर्व फळझाडे आंब्यापासून ती सर्व आपल्याला फळझाडे मिळतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरण, विमानतळ, महामार्ग ह्या ठिकाणी जातात त्यांच्यासाठी माझ्याकडे तयार फळझाडे मिळतात दीडशे किलोच्या बॅगमधील, शंभर किलोच्या बॅगमधील. आणि शेतकरी बंधूंना महाराष्ट्रभर ही रोपं घरपोच मिळत असतात. कारण नर्सरी बेचाळीस वर्षाची जुनी आणि सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे सर्व प्रकारची फळझाडे, त्याचबरोबर जंगली रोपे असतील, त्याचबरोबर शो प्लांट, इनडोअर प्लांट हे सर्व माझ्या नर्सरीमध्ये मिळत असतं. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि रोपं लागवडीपासून आपल्याला सर्व नियोजन मिळत असल्यामुळे महाराष्ट्रात बागा माझ्या डेव्हलप होतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बागा डेव्हलप, शेतकऱ्याचे नंबर हे सर्व आपल्याला मिळतील. त्याचबरोबर नारळ लागवडीनंतर शासकीय योजनेसाठी अनुदानाला बिल मिळेल. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी जो आपण व्हिडिओ पाहताय हा संकरित नारळाचा ग्रीन मलेशियन आहे. असाच माझ्याकडे ग्रीन डॉर्फचा आहे, लोटनचा, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T, T D असे सर्व नारळाचं तरी बेगिंग चाललेलं आहे. तर ही रोपं आपल्याला खात्रीशीर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता आपण व्ह्यू बघणार आहे. पन्नास हजार रोपांची जी सुरुवात चाललेली आहे ते अशा प्रकारे रिबॅगिंगसाठी चाललेले आहे. आता रिबॅगिंग झालेला नारळ हा प्लॉट आहे. पुढच्या विक्रीसाठी अशा प्रकारे खालील प्लॉट आहे, दिसतो व्हिडिओमध्ये अशा प्रकारे. तर हा जो नारळ आहे हा रिबॅगिंग ग्रीन मलेशियनचा आहे. पूर्ण हा सगळा जो प्लॉट होणार आहे हा सर्व ग्रीन मलेशियनचा शेतकरी बंधू होणार आहे आणि पूर्णपणे खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन. आता याची बॅग बारा ते पंधरा किलोची येत असते. पुढील वर्षासाठी आपल्याला हे सर्व नियोजन चाललेलं आहे. खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन. तर शेतकरी बंधूंनो, न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. बघू शकतो युद्धपातळीवरती काम चालू असतं. टोटल आपल्या नर्सरीमध्ये अडीचशे लेबर आहेत. सकाळी नऊला प्रार्थना असते, नऊ ते एक काम चालू असतं. एक ते दोन जेव्हा सुट्टी, लंच ब्रेक, त्यानंतर दोन ते सहा अशा प्रकारे काम चालतं. एक कंपनी जशी कंपनीपेक्षा नर्सरी मोठी तसा प्रकार चाललेला आहे. नर्सरी जुनी मोठी असल्यामुळे असं सर्व ठिकाणी काम सिस्टमॅटिक चालतं. तर शेतकरी बंधूंनी कुठल्याही फळबागेच्या सल्ल्यासाठी, नियोजनासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा आणि दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्याकडे ज्या नारळ जाती मिळतील त्या ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन, लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T, T D ह्या सर्व बुटक्या जाती मिळतील आणि उंच जाणारी बाणवली जात मिळेल. संकरित जातींच्या किमती आहेत साडेतीनशे रुपये. त्याला पाच दहा रुपये गाडीभाडं लागून महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळतील.
कुणा कुणा लक्ष ठेवायचं? कुणा कुणा ठेवायचं ते तरी सांगा. तुम्ही कुणी निघालायसा हो?
पूर्ण आपण संकरित नारळाचा व्हिडिओ बघत आहोत.
खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकताय. शासन मान्यता नर्सरी आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा.
तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत राहतात.
जे शेतकरी बंधू आपले चॅनलवरती नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. असे जास्तीत जास्त व्हिडिओ आपले रोजचे सर्व फळझाडाची माहिती, सर्व नियोजन मिळत असतं. तर सर्व फळझाडांचा सल्ला, लागवडीपासून मार्गदर्शन, त्याचबरोबर शासकीय नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल, शासकीय योजनेसाठी लागणारी तिन्ही योजनांसाठी बिलं मिळतील. तसेच बाग पूर्ण लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.